आमदार रोहित पवार यांना आलेल्या ईडी नोटिशीवर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवार यांना 24 जानेवारी रोजी ईडी कार्यालयात चौकशीसाठी उपस्थित राहण्यास सांगितलंय. यावर सोलापूर इथं शरद पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना संजय राऊत, अनिल देशमुख यांना सुद्धा ईडीची नोटीस आली आहे. अनिल देशमुख 6 महिने तुरुंगात राहिलेत. ईडीचा वापर विरोधकांविरुद्ध होत आहे. सत्ताधाऱ्यांकडून सत्तेचा दुरुपयोग होतोय. मलाही ईडीची नोटीस आली होती. रोहित पवार यांना नोटीस आली असेल, पण चिंता करायचं कारण नाही, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. टायटल स्पॉन्सरर अर्थात स्पर्धेच्या नावाचे पुरस्कर्ते होण्यासाठी टाटा समूहानं IPLचे 2028 पर्यंतचे हक्क विकत घेतलेत. त्यामुळं 2028 पर्यंतच्या IPL स्पर्धांना टाटा IPL याच नावानं ओळखलं जाणार आहे. टाटा समूहानं प्रत्येक वर्षीच्या स्पर्धेसाठी 500 कोटी याप्रमाणे 2024, 25, 26, 27, 28 या 5 IPLसाठी तब्बल 2500 कोटी रुपये मोजलेत. मी 1991ला पिंपरी चिंचवडमधून पहिल्यांदा खासदार झालो. तेव्हाची लोकसंख्या आणि आत्ताच्या लोकसंख्येत झपाट्यानं लोकसंख्या वाढतीये. त्यामुळे आता तरी नागरिकांनी 1-2 अपत्यावर थांबावं, नाहीतर ब्रह्मदेव आला तरी सर्वांना घर बांधून देऊ शकत नाही. त्यामुळे सरकारबरोबर नागरिकांचीही जबाबदारी आहे, अशी जोरदार फटकेबाजी अजित पवारांनी केली आहे. महापालिकेनं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पिंपरी आणि आकुर्डी येथे उभारलेल्या प्रकल्पातील 938 सदनिकांची सोडत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते शनिवारी चिंचवड येथे पार पडली. यावेळी ते बोलत होते. रामराज्य म्हणजे की पंतप्रधान मोदींनी जी संकल्पना मांडली आहे ती दहशतवाद मुक्त भारत, गरिबी मुक्त भारत, घराणेशाही मुक्त भारत, आत्मनिर्भर भारत, एक भारत श्रेष्ठ भारत या रामराज्याच्या संकल्पना आहेत, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्यात म्हटलंय. तसंच आपल्या भाषणात त्यांनी विरोधकांवर जोरदार टीकाही केली आहे. ठाण्यात रामायण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी केलेल्या भाषणात देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर टीका केली आहे. प्रभू रामाचं अस्तित्व नाकारणारे लोक प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला कसे काय जातील, असा सवाल त्यांनी केला आहे. जरांगे पाटलांनी सांगितल्यानुसार सगळे सोयऱ्याच्या दुरुस्त्या करण्यात आल्यात. सरकारनं दुरुस्त्यांवर सहमती दर्शवली आहे. सगळे सोयऱ्याचा प्रश्न मिटल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय. त्यामुळे सरकार निर्दयी झालं असं म्हणता येणार नाही, असा प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांनी मत मांडलंय. मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी येथून मुंबईकडे रवाना झालेत. त्यांच्यासह हजारो मराठा आंदोलकही पायी यात्रेत सहभागी झालेत. त्यांच्यासोबत आता बच्चू कडूही सहभागी होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं सरकार म्हणून माझी भूमिका संपली असं बच्चू कडूंनी म्हटलंय.